एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण Maharashtra त कंत्राटी कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जेवढे अधिकारी कर्मचारी आहेत ते आंदोलन आणि संप पुकारले आहेत. त्या आंदोलनामध्ये पूर्ण कर्मचारी सहभाग आहेत. त्याच्यात गडचिरोली जिल्हा जे अति दुर्गम व आदिवासी जे दिल जिल्हा म्हणून संपूर्ण Maharashtra त ओळखतात, ह्या जे त्याच्यातला बारा तालुके आहे. बारा तालुक्यातून जे शेवटच्या टोकावर असलेला तालुका आहे ते सिरोंचा तालुका आणि सिरोंचा तालुक्यात संपूर्ण कंत्राटी कर्मचारी एकूण साठ आहे आणि त्याच्यात ग्रामीण रुग्णालय सिरोंचा तसेच पाच प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र रंगायपल्ली, प्राथमिक आरोग्य केंद्र मोयबेनपेटा, प्राथमिक आरोग्य केंद्र टेकडा ताल्ला, प्राथमिक आरोग्य केंद्र झिंगानूर आणि तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र अंकिसा, एकूण साठ कर्मचारी कार्यरत आहो. आणि तालुक्यात या वेळी खूप डेंग्यू आणि मलेरियाचा आजार खूप प्रमाणात आहे आणि जे काही आम्ही आमच्या कमी तुटपुंज्या पगारात आम्ही म्हणजे शासनाचे आणि प्रशाना प्रशासनाचे जे काम करत होतो, या कमी मानधनात आम्ही पूर्ण तालुक्याची जबाबदारी आमच्यावर होती. आम्हाला म्हणजे एक दिलगिरी व्यक्त होत आहे का जे काही तालुक्यातले लाभार्थी आहे त्यांना आम्ही रुग्णसेवा एकोणीस तारखेपासून देत नाही आणि तसेच यांना जे तालुक्यात आहे त्यांना गडचिरोली जाण्यासाठी किंवा दुसऱ्या राज्यात जाण्यासाठी खूप म्हणजे त्रास सहन करावा लागते आणि तेव्हाही आमच्याकडे आजपर्यंत कोणी अधिकारी येऊन आम आमचे जे काही मागणी आहे आणि आम्ही कशासाठी इथं बसलो आहो हे विचारण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. आणि आमच्या म्हणजे शासनाला आमची एवढी विनंती आहे की जे काही आमचे अठरा मागणी आहे, समान काम समान वेतन आहे, तसेच नियमित जे सेवा आम्हाला म्हणजे नियमित कर्मचारी जे करत आहेत त्याबद्दल जे काही आमचे मागणी आहे ते पूर्ण करतील. आणि हे संप आणि आंदोलन आम्ही आज जे अकरावा एकोणीस तारखेपासून जे अकरावा दिवस सुरू आहे हे समोरही आम्ही दिवस असेच काढू. एक तर आमचं म्हणजे ह्या तुटपुंज्या पगारावर आमचे मुलं बाळं आणि हे सर्व आमचे याच्या भरोश्यावर चालणार आहे, चालत आहे. यासाठी शासनाला एवढीच विनंती आहे की आमचे मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला रुग्णसेवासाठी आम्ही हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. एकच नारा, एकच नारा.